आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. संपूर्ण भारतातील गोरगरीब शोषित घटकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे न्याय मिळाला. घटना तयार करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोरगरीब दीनदलितांचा विचार करून कायदे तयार केले. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबातील पुरुष व स्त्रिया आज चांगले शिक्षण घेऊन अधिकारी बनले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रेरणा देणारे होते, असे मत डॉक्टर अजय भोसेकर यांनी व्यक्त केले. kavathemahankal येथील उपजिल्हा रुग्णालय kavathemahankal येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अजय भोसेकर व शिवसेनेचे तालुका प्रमुख मारुती पवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर अजय भोसेकर बोलत होते. या कार्यक्रमास वैद्यकीय अधिकारी doctor Sandeep Suryavanshi, doctor Swapnali Patil, doctor Asha Patil, doctor Nagesh Sheware, incharge sister Vanita Madkar, Dheeraj brother, Koli brother, Pooja sister, Sairaj Thombare, Phad brother, औषध निर्माण अधिकारी देवकथे, श्याम गुलमकर, सत्यवान गुट्टे, क्षकिरण अधिकारी फिरोज मुजावर, गोपाळ पासकुले, सुरक्षा रक्षक विक्रम माने यांच्यासह अनेक जण या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.